आज आपण प्रेम आणि भांडणाचा तो पहिला पाऊस ही कथा ऐकणार आहोत चला तर मग सुरुवात करूया सानियाचा सकाळचा मूड बहुतेक वेळा बाकीच्या घड्याळांपेक्षा खूप वेगळा असतो जिथे घड्याळाचे हात आणि सानियाच्या कामाचा वेग यांच्यात स्पर्धा असते सानियाने घड्याळाच्या काट्याने जे वक्तशीरपणा दाखवला आहे तो या जगात दुसरा कोणीही नाही आजही तिची सगळी काम उरकून ती तिची आवडती लाल साडी नेसून कॉलेजसाठी तयार झाली होती अचानक मुसळधार पाऊस सुरू झाला हा एक विचित्र योगायोग होता जेव्हाही तिचे तिची आवडती लाल साडी नेसली तेव्हा कोणत्याही हवामानांशिवाय पाऊस पडू लागला अचानक आलेल्या या पावसाने त्याला आज कोणतीही सुट्टी नसताना हतबल केले होते कारण पाऊस कमी होण्याऐवजी अधिकच जोरात येत होता तुम्हाला अशाच नवनवीन कथा ऐकायच्या असतील तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा काही मिनिटांपूर्वी सुरू झालेल्या पावसामुळे संपूर्ण परिसर तलावासारखा भरला होता एवढ्या भयंकर रूपाचं प्रतिनिधित्व कोण करू शकतं याची विजा आणि ढग यांच्यात स्पर्धा सुरू होती सानियाला कॉलेजला जाण्याचा कोणताही मार्ग दिसत नव्हता तेव्हा ती कॉफीच्या मंग घेऊन झुल्यावर बसली होती घरात त्याच्याशिवाय कोणीच नव्हते राहुल ऑफिसच्या कामासाठी गावी गेला होता आणि मुलं शाळेत गेली होती त्यामुळे सानिया एकटीच निसर्गाच्या या सर्वात सुंदर अवताराचा आनंद घेत होती पावसाचे थेंब जसं पृथ्वीवरच्या झाडा वनस्पतीवर घाणीचे थर धुवून मातीचा सुगंधित सुगंध पसरवत होते तसे सानियाच्या आठवणीचे पटही ती साफ करत होते आठवणीच्या चौकटीत हरवलेली सानिया विचार करत होती फाल्गुनची प्रसन्न सकाळ कोणत्याही विवाहित जोडप्यासाठी किती रोमांचक असते त्या दिवशीही तिची आवडती लाल साडी नेसून सानियाने थोडासा मेकअप केला होता आणि राहुलला चिडवत होती दोघेही आपल्याला कर्तव्यासाठी सज्ज झाले होते सानिया नेहमीसारखी सुंदर दिसत होती आणि नवऱ्याला चिडवत होती. खर तर राहुलने या आनंदी मोसमातही एक विचित्र जॅकेट घातलं होतं जे सानियाला अजिबात आवडलं नव्हतं सानियाला राहुलने केव वेगळं काहीतरी घालावं वा असं वाटत होतं पण तो तयार होत नव्हता नवरा बायकोचे किरकोळ भांडण पहिल्यांदा आगीसारखे कधी पेटेल ते दोघांनाही कळले नाही दोघांच्याही नकळत घड्याळाचे हात आपापल्या गतीने वाजत होते दोघांमधील खोडकर भांडण चिघळले आणि सानियाला तिच्या सौंदर्याचा खूप अभिमान आहे आणि तिच्यासोबत मजू बोरीने जगत आहे या राहुलच्या विधानाने आगीत आणखीच भर पडली चिडलेली सानिया कॉलेजमध्ये गेली एकदाही मागे वळून पाहिले नाही की राहुलला काही बोलले नाही की ती निघून गेली पण राहुल तिला सकाळची लढाई आठवत होती राहुलने एक इतक ऐकून त्याचा काय दोष असा विचार करत होते तो ती फक्त थोडी ड्रेसिंग सेन्स सुधारत होती पण प्रकरण कुठल्या कुठपर्यंत पोहोचलं होतं हे त्या दोघांनाही माहीत नव्हतं जर तिने दिवसभर राहुलसारखे तिचे प्रेम व्यक्त केले नाही तर त्याचा अर्थ असा नाही की तिचे राहुलवर प्रेम नाही आणि राहुलच्या मनात हा गोंधळ कसा निर्माण झाला की ती आपल्या आट आवडत नाही आत त्याच्या जोडीला किती धोका होता सर्वजण त्याला चिडवायचे की देवाने तुम्हा दोघांची जोडी खूप मोकळी केली आहे पण आज माझ्या डोळ्यातून अश्रू येत नव्हते पण मन भरून आले होते त्याच्या कॉलेजच्या सर्व शिक्षकांनी त्याला आलटून पालटून विचारलं काय झालं पण तो कोणालाच काही बोलत नाही त्यांची तब्येत थोडी बिघडणार असे सर्वांना वाटले मग सर्वजण त्यांना घरी जाण्याचा सल्ला देऊ लागले पण काय म्हणेल तिला घरी जायचे नाही बरं मग तिने मनाची खाज कमी करण्यासाठी मुलांना शिकवायला सुरुवात केली त्यानंतर ती तिच्या बदलत्या मद्धे इतकी गुरफडली की तिला हवामानाचा बदलता मोड वाचता आला नाही वातावरणाने जोर धरला आणि अचानक मुसळधार पाऊस सुरू झाला सानियाला पाऊस आवडत असला तरी आज ती रोमँटिक होण्याऐवजी अस्वस्थ होत होती हवामान फाल्गुनचे असेल पण गुलाबी थंडी जाणवत होती सकाळी राहुलला रागाच्या भरात जॅकेट देताना पाहून त्याने चोरीही केली नाही पण आता काय करणार तिला थंडी वाजत होती आणि जरी जायला मार्ग नव्हता पाऊस इतका जोरात पडत होता की मेघा सुद्धा मेघदुषातही लढत आली होती आणि त्याच्यापासून दूर जाऊ इच्छित होती रागाने भरलेली मेघाही गडगडत होती आणि पाऊस पडत होता मध्ये चकचकीत दातदुखीही होत होती राग दाखवण्यासाठी आपल्याला बिघडलेल्या रूपात हजर असलेली मेघा जणू सर्वांनाच धडा शिकवू पाहत होती रडलेल्या मनात आता सानिया सांभाळत येत नव्हती आता तिला स्वतःला थांबवता येणार नाही असं वाटत होतं त्यांची आजी त्यांचा विश्वासघात करेल सर्वत्र पाणीच पाणी होतं ढगांची गर्जना आणि विजेचा लखलकाठ जणू आ आम्हाला एक पाऊलही टाकू देत नव्हते मोबाईलवर मोबाईलवर पावसानंतर रस्त्याच्या दुरस्थितीची चित्रे दिसू लागली रस्त्यांनी नाले यात फरक नव्हता ठिकठिकाणी रस्त्यांवरील पाण्यात गाड्या अडकल्या होत्या काय करावे काय करू नये समजत नव्हते त्यांची घरं जवळजवळ होती त्यांनाही तिथून निघण्याची हिंमत होत नव्हती मग सानिया काय करणार सानिया आणि राहुलच्या कामात ठिकाणी छत्तीसचा आकडा असला तरी ते शेवटी आपला सर्व अहंकार सोडून राहुलला मेसेज केला की तू येऊन तिला घेऊन जा पण राहुलकडून काहीच प्रतिसाद न आल्याने ती आणखीच घाबरली जेव्हा एखादी व्यक्ती घाबरते तेव्हा नेहमीच वाईट विचार येतात पण सानिया आपला हंबरडा राखण्याचा पुरेपूर प्रयत्न करण्यामध्ये लागली होती एक मित्र त्याला चिडवू लागला आणि म्हणाला की आज तुला इथे राहायचे आहे का सानिया ओल्या डोळ्यांनी म्हणाली अशा वातावरणात मी घरी कसे जाऊ त्यामुळे त्यांचे मित्र त्याला त्रास देऊ लागले आणि म्हणाले की हा हंगाम फक्त तुझ्यासाठीच आहे एक म्हणजे हवामानाचा आनंद त्यावर बाईक चालवणे आणि त्यावर पियाच्या आधाराची काय गरज सानियाने बाहेर पाहिलं तर राहुल तिला बाईकवर घेण्यासाठी बाहेर उभा होता तेही मॉर्निंग जॅकेट शिवाय सानियाने मन प्रसन्न झाले पण खोलीतून बाहेर पडल्यानंतर थंड हवेच्या झुळकांनी त्यांना दननीय केले उभ्या असलेल्या राहुलने सानियाला तेच जॅकेट घालायला दिले तेव्हा सगळ्या गोंधळाचं मूळ हे जॅकेट मी घालायचं असा विचार तिच्या मनात आला अजून थोडं भांडण आणि वेगळं काही घालणं बरं झालं असतं हसत हसत राहुल म्हणाला की तू जर हे घातले नाहीस तर घरी पोहोचणेपर्यंत पाऊस आणि थंडी तुला आजारी पाडेल हवामान आणि पतीचा मूड पाहून तिने ते जॅकेट घातले ती सकाळपासून शिव्या शाप देत होती ते जॅकेट घातलेले पाहून राहुलच्या डोळ्यात आनंद तरसला सानियाला चिडवत तो म्हणाला की बघ तुझा नवरा तुला किती हवा आहे ज्याने यावेळी स्वतःचा विचार न करता तुला त्याचे जॅकेट दिले आहे जे हवामान सानियाला आतापर्यंत धोकादायक वाटत होते तेच आता तिला आनंदी वाटत होते थंड हवेची झुळूक त्याच्या श्वासाला लयबद्ध होत होती दिवसभराची मनाची चीड पावसाच्या थेंबात वाहून जात होती अवघ्या काही मिनिटाचा हा प्रवास खराब हवामानामुळे बराच लांबला होता पण सानियाला जी मज्जा येत होती ती शब्दात वर्णन करू शकत नाही प्रवासात जी नशा आली ती पुन्हा आली नाही आजही सानियाने त्या जॅकेटची खूप काळजी घेतली आहे शेवटी ज्याच्यामुळे पहिला वाद झाला आणि मग त्या वादाचा एवढा सुंदर परिणाम होईल याची काळजी घ्यावी लागते आठवणीच्या खिडकीतून बाहेर पडलेल्या या आनंदी भावनेने सानिया एकटीच हसायला लागली होती